How are you?
How are you?
I am fine, thank you. हां, आज आपला मराठीची तासिका आहे आपली. पहिला पिरियड कशाचा असते? मराठीचा. हा विषय मराठी. आज आपण मराठीमध्ये मराठी व्याकरण शिकू. मराठी व्याकरणमध्ये आपल्याला कशाला महत्त्व द्यायचं आहे ते आज आपण पाहणार आहोत. तर आपल्याला सर्वात आधी तुम्ही अक्षरं शिकलेच आहे ना पहिल्या वर्गामध्ये? तर पहिल्या वर्गामध्ये तुम्ही सगळे वर्ण वर्णाक्षरे शिकलेले आहे. तर तुम्हाला अ आ इ सगळे येते ना? हा, क ख ग, अ आ इ हे सगळे काय आहे? स्वर आहे. आणि क ख ग हे ज्ञ पर्यंत हे काय आहे? व्यंजन आहे. तर हे सगळे वर्णमाला आहे. या वर्णमाला मिळून काय शब्द तयार होतात? शब्द तयार होतात. तर आपण एक एक अक्षर पाहू आज, एक एक वर्ण. हा कोणता वर्ण आहे? अ, बरोबर आहे. हा दुसरा कोणता वर्ण आहे? तिसरा कोणता आहे? आता कोणता शब्द तयार झाला? अ म न. बरोबर आहे. कोणता शब्द तयार झाला? अमन. मग अमन, अमन हे कोणाचं नाव आहे? मुलाचं नाव आहे. मग हे जे वर्ण एक एक अक्षर मी जुडवलं, वर्णाक्षराच्या अर्थपूर्ण शब्दाला काय म्हणतात? शब्द म्हणतात. आता शब्द हे वाक्यामध्ये खूप महत्वाचे असते, त्याशिवाय वाक्यच तयार होत नाही. म्हणून इथं मी लिहिलेलेच आहे. हे शब्द शब्दानुसार काय तयार झाले? वाक्य तयार झाले. म्हणूनच आपल्याला काय पाहायचं आहे? शब्दाच्या जाती. आता शब्दाच्या जाती किती आहे? आता पहिलं आपल्याला पाहायचं आहे नाम. आता नाम म्हणजे काय होते? आता इंग्लिशमध्ये त्याला नाऊन म्हणायचं, पण तसं नाम म्हणजे नाम म्हणजे नाव. मग नाव कोण्या कोण्या वस्तूला नावं असतेच ना प्रत्येक वस्तूला. व्यक्तीचे नाव असते, वस्तूचे नाव असते, स्थळांचे नाव असते, पदार्थांचे नाव असते. आणि प्रत्येक ठिकाणाला आपण काही काल्पनिकही नाव देतो, ते नाव असते. सर्वांच्या नावाला काय म्हणतात? नाम असे म्हणतात. आता व्यक्तीचे नाव पाहू आपण. व्यक्ती म्हणजे तन्वी इकडे ये. आता तन्वी आहे, तू इकडे ये सोहम. आपा हिचं नाव तन्वी आहे आणि याचे नाव काय आहे? सोहम. हे यांना दिलेले नाव आहे, म्हणून याला काय म्हणायचं? नाम असे म्हणतात. प्रत्येक व्यक्तीला नाव दिलेलेच असते, त्याला काय म्हणायचं? नाम. बसा जाग्यावर. आता दुसरे बघा, वस्तूच्या नावाला. ही काय आहे? हिला आपण बॉटलच म्हणतो. हिला दुसरं नाव घेऊ का हिचं? नाही. हिला नाव, हिचं नाव बॉटल आहे. हे काय आहे? डस्टर. डस्टरला डस्टरच म्हणतो. हा काय आहे? चष्मा. याला दुसरा आपण काही म्हणणार नाही, याला चष्माच म्हणू. हे काय आहे? बास्केट, म्हणजे याला मराठीत टोपली म्हणतो आपण. तर हिचं हे नाव दिलेलं आहे. हे काय आहे?
हा, बुक म्हणजे पुस्तक. हे पुस्तक वस्तूचं नाव आहे. हा काय आहे? चॉक आहे, म्हणजे खडू आहे. आता याला त्याला आपण नाम पाहिलं आहे, व्यक्तीच्या नावाला नाम असे म्हणतात. आता समजा सीमा सुंदर मुलगी आहे. सीमा कशी आहे? सुंदर आहे. याच्यामधलं नाम कोणतं आहे? सीमा. सीमा हे नाव आहे. आता पर्वत उंच आहे, म्हणजे पर्वत हा याच्यामधलं वाक्यातलं नाम आहे, नाव दिलेलं आहे पर्वताला. आता दही आंबट आहे, मग दही काय आहे? नाम आहे. दही म्हणजे पदार्थाच्या नावाला नाम असे म्हणतात. आता टेबल चौकोनी आहे. आता चौकोनी आहे म्हणजे मग हा टेबल एक वस्तू आहे ना, टेबल चौकोनी आहे म्हणजे टेबल काय वस्तूचं नाव आहे. म्हणजे वस्तूच्या नावाला, व्यक्तीच्या नावाला आणि पदार्थाच्या नावाला आणि प्राणी, पक्षी आणि काल्पनिक इतरही वस्तूला नावं दिलेली असतात, त्यांना नाम असे म्हणतात. समजलं ना तुम्हाला नाम कशाला म्हणतात तर? हा, सिद्धी सांग मग, नामाचे नाम कशा कशाला म्हणतात?
पदार्थाच्या
उभी राहा.
पदार्थाच्या, स्थळाच्या, व्यक्तीच्या,
हा. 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 वस्तूच्या वस्तूच्या नावाला नाम असे म्हणतात.
वस्तूच्या.
एखादं वाक्य कोण सांगते? सांग तन्वी.
आमच्या तिथे खूप छान आहे.
हा, बरं. नाही, असं पूर्ण म्हणजे ना माझं नाव घे किंवा इतर कोणत्याही व्यक्तीचं, मुलाचं. अमन हुशार आहे असं सांग. अजून एखादं कोण वाक्य सांगते? सीता सुंदर आहे, आहे की नाही? याच्यातलं नाम कोणतं आहे? सीता, बरोबर आहे. अं, कबूतर हा खूप उडतो.
कबूतर.
हा, म्हणजे गाईचा रंग पिवळा आहे. गाय, बरोबर आहे. बैल काळा आहे. बैल, बरोबर आहे. म्हणजे हे त्याच्यातलं कोणतं नाऊन झालंय, बैल हा त्यामधलं नाऊन आहे.
मॅम, मी सांगू?
सांग.
फळा काळा आहे.
फळा काळा आहे. फळा ही एक वस्तू आहे. अगदी बरोबर आहे. खूप छान सांगितलं एक्झाम्पल. अजून कोणी सांगते का? हात वर करा, सांगा पटपट, चालते आपल्याला.
प्रणव क्लेवर आहे.
बासुंदी गोड आहे. हा
प्रणव क्लेवर आहे.
हा, प्रणव क्लेवर आहे.
क्लेवर आहे.
हा, प्रणव क्लेवर आहे. सांग बेटा.
चॉक व्हाईट आहे.
हा, चॉक व्हाईट आहे, बरोबर आहे. चॉक म्हणजे खडू, याला सुद्धा आपण नाऊन म्हणतो, म्हणजे नाम म्हणतो, बरोबर आहे. हा, ठीक आहे. समजलं ना तुम्हाला? हा, आता आपण या इकडे थोडं दाखवायचं आहे. या चित्रामध्ये दिसत आहे ना, बस दिसत आहे ना? बस म्हणजे हे एक नाऊनच आहे ना, नाम आहे की नाही? तिचं नाव काय आहे? बस. बस म्हणजे गाडी.
तर आता तिथंच बस स्टॉप आहे. बस स्टॉप दिसला ना तुम्हाला, त्याच्या मागे आहे. तर बस स्टॉप हे स्थळांचं नाव आहे. स्थळांच्या नावाला काय म्हणतात? नाम असे म्हणतात. एखादं मंदिर असेल तर मंदिराला सुद्धा आपण नाम असे म्हणतात. किंवा हे रेल्वे स्टेशन राहू शकते. टीव्ही एक वस्तू आहे, हिला सुद्धा आपण नाम असे म्हणतो. वस्तूच्या नावाला, व्यक्तीच्या नावाला, स्थळांच्या नावाला आणि पदार्थाच्या नावाला नाम असे म्हणतात. आता व्याख्या क्लिअर झाली ना? सगळ्यांना सांगता येईल. जान्हवी हुशार मुलगी आहे, या वाक्यातलं काय सांगाल तुम्ही नाम? जान्हवी. करेक्ट. अनुष्का ही उंच आहे. अनुष्का, बरोबर आहे. सोहम हुशार आहे. सोहम, बरोबर आहे. झाड उंच आहे. झाड, बरोबर आहे. पक्षी म्हणजे पक्षी कबूतर उडत आहे. कबूतर. दही आंबट आहे. दही, व्हेरी गुड.